नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
सिडकोवासियांचे आंदोलन व नमस्कार लाईव्हच्या बातमीचा इम्पॅक्ट. सिडकोच्या रस्त्याचे रखडलेले काम सुरू. पाण्यामुळे परेशान तर नगरसेवकाच्या उत्तराने नागरिक हैराण. भोकर तालुक्यातील रामा नाईक तांडा येथे झालेल्या वादळामध्ये प्रचंड नुकसान. नांदेड शहरात अखेर पाऊस बरसला, सर्वत्र आनंदाचे वातावरण.
आता बातमीपत्र विस्ताराने. सिडकोवासियांचे आंदोलन आणि नमस्कार लाईव्हच्या बातमीमुळे जागे झालेले महापालिका प्रशासनाने लवकरच झोपेतून जागे होऊन लातूर फाटा ते रमाई चौकापर्यंत या रस्त्याचे काम सुरू केले आहे.
सिडकोवासियांचे आंदोलन आणि नमस्कार लाईव्हच्या बातमीमुळे जागे झालेले महानगरपालिका प्रशासनाने लवकरच झोपेतून जागे होऊन सदरील रस्त्याचे कित्येक वर्षापासून रखडलेले काम गुरुवारी हाती घेतले. लातूर फाटा ते माता रमाई चौकापर्यंत या रस्त्याला कित्येक वर्ष झाले. त्या रस्त्यावरून जाताना नेमके खड्डे चुकवायचे का रस्ता हा प्रश्न पडायचा. सततचे होणारे अपघात, खड्ड्यामुळे उडणारी धूळ आणि पावसाळ्यात होणारी रोडतळे या त्रासाला कंटाळून कित्येकदा नागरिकांनी आंदोलने केली. नमस्कार लाईव्हने नागरिक आणि महापालिका प्रशासन यांच्यातील दुवा होऊन हा प्रश्न सोडवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांना शेवटी यश मिळालेच. लातूर फाटा ते रमाई चौकापर्यंतचा रस्ता व्हावा यासाठी एक जून रोजी एक आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करत महानगरपालिकेने रस्त्याचे काम गुरुवारपासून हाती घेतले. काम चालू असताना नागरिकांनी संवाद साधला असता लोकांचे म्हणणे आहे की जर सिडकोवर लक्ष देऊन आमची कामे आमच्या अडचणी सोडवल्या तर आजचे नगरसेवक हे उद्याचे आमदारही होऊ शकतील. आम्ही आमच्या समस्यावर अडचणींवर मात करण्यासाठी आम्ही त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिले आहे. जर जनता कुणाला उभी करू शकते, चहावाल्याला पंतप्रधान बनवू शकते, तर लोकांना त्यांची पायरी दाखवून खाली पण उतरवू शकतात.
जिजामाता कॉलनीतून शंभर टक्के वसुली होते, मात्र त्या ठिकाणी कुठलीच सुखसुविधा नाही, ड्रेनेज लाईन नाही, तिथे पाण्याचा आता थबे थबे साचलेले आहे. तिथे बघल्यास महानगरपालिका आयुक्तांना वेळ नाही आणि कर्मचाऱ्यांना आम्ही वेळोवेळी सांगितल्यास त्यांना सुद्धा वेळ नाही. काम योग्य रीतीने होईल असं मला वाटत नाही आता, कारण पावसाळा आहे आणि हे काम टिकल याची शाश्वती नाही. नगरसेवक आणि सभापती विनय गिरडे यांनी जर इकडे लक्ष दिले तर हे भावी आमदार बी होऊ शकतात आणि कुठल्याही कामामध्ये ते अग्रेसर राहिले सिडको आयुक्त त्यांना विसरणार नाही.
सिडकोमधील वार्ड क्रमांक बासष्ट, चौसष्ट, पासष्ट आणि अडुसष्ट या वार्डांमधील नागरिकांना पाणी मिळत नसल्याने नागरिक खूप त्रस्त आहेत. एकतर नळाला पाणी नाही, गल्लीत असलेल्या हातपंपाला भरपूर पाणी असूनही हातपंप बंद आहेत.
त्यामुळे महिलांना, वृद्धांना आणि अपंगांना पाण्यासाठी खूप भटकंती करावी लागत आहे.
सिडकोमधील वार्ड क्रमांक बासष्ट, चौसष्ट, पासष्ट, अडुसष्ट या वाडीमधील नागरिकांना पाणी मिळत नसल्याने नागरिक खूप त्रस्त झाले आहेत. एक तर नळाला पाणी पंधरा दिवस येत नाही. गल्लीत असलेल्या हातपंपाला भरपूर पाणी असूनही हातपंप बंद असल्यामुळे नागरिकांना एक किलोमीटर पर्यंत पाण्यासाठी मेन रोड ओलांडून जावा लागत आहे. लहान मुले, बायका आणि वृद्ध यांना रस्ता ओलांडावा लागतो. यामध्ये अपघाताची खूप भीती या नागरिकांमध्ये आहे. महापालिकेचे सिडकोचे नगरसेवकांकडे हा हातपंप चालू करून देण्यासाठी गेले असता ते फक्त टाळाटाळ करत असतात. एवढेच नव्हे तर त्यांच्याकडून मी काय मत मागायला घरी आलो होतो का अशा शब्दात उत्तर मिळत असल्याने नागरिक परेशान आहेतच, पण नगरसेवकांच्या अशा उत्तराने हैराण झाले आहेत. येथील महिलांशी चर्चा केली असता महिलांनी सांगितले की आमच्याकडील स्त्रियांना अर्ध्या रात्री बारा वाजता, दोन वाजता पाण्यासाठी बाहेर पडावे लागते. अपंग लोकांना देखील पाण्यासाठी दूरवर जावं लागत आहे. सर्व प्रकारचे घरपट्टी, नळपट्टी, लाईट बिल हे सर्व प्रकारचे कर क्लिअर असताना देखील या अडचणी येत असतील तर आम्ही यापुढे कुठल्याही प्रकारचा कर भरणार नसल्याचं लोकांनी यावेळी सांगितलं आहे. लोकप्रतिनिधीचे अशी उत्तरे खपवून घेणार नाही व कामे नाही झाल्यास पुढे पण निवडणुका होतील आणि पुढे पण आम्हाला मतदानाचा अधिकार मिळेल तेव्हा आमची उत्तरे मिळतील असे या वार्डातील महिलांनी सांगितलं आहे.
नीट करून देणार झाले तर आम्ही नगरसेवकाच्या घरी गेलत्या तरी केला नाही.
दहा वर्ष झालं आमच्या नळाला पाणी येईना. तर आता नळ घेतलं तर आठ दिवस झालं पाणी नाही. आम्ही कसं कुठून पाणी आणा? संध्याकाळी अर्ध्या रात्री पाण्याला जावं लागलं तरी पाणी भेटत नाही.
मी माझे पप्पा रात्री दोन वाजता पाणी आणायला गेलते तर मी आपण पडले मी आपण पडले आमचा आमचा हापसा पण बंद पडला. आता आम्ही कसं करा?
पंधरा दिवस झालं आमच्या नळाला पाणी येत नाही. हापसा पण आहे तो पण बंद आहे. आणि कसं करायचं आम्ही? बाहेरून पाणी कोणी देतही नाही आम्हाला, विकत पाणी घेतो आम्ही.
लेकरं बाया माणसं घेऊन त्या नगरसेवकाच्या घरी गेलो आणि त्यांनी फोन काढून सांगितले की तुम्हाला चार दिवसात, दोन दिवसात, एक दिवसात माणूस पाठवतो, तरी नाही इथं पाणी.
पाणी पण नाही आहे. खूप त्रास होतो या बायांना, बायकांना.
वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. भोकर जवळील रामा नाईक तांडा येथे काल संध्याकाळी झालेल्या वादळामध्ये तांड्याची प्रचंड मोठी नासधूस झाली आहे. गावातील घरे जमीनदोस्त झाली आहे. वृक्ष आणि खांब यांची मोठ्या प्रकारे नुकसान झाली आहे.
भोकर तालुक्याजवळील असलेले रामनाईक तांडा येथे काल संध्याकाळी झालेल्या वादळामध्ये तांड्यात प्रचंड मोठी नासधूस झाली आहे. गावामध्ये अनेक घरे जमीनदोस्त झाली आहेत. जिने व मोठमोठे वृक्षासहित अनेक लहान मोठे वृक्षही भुईसपाट झाले आहेत. तर लाईटचे खांब ना खांब एकतर पडला आहे, वाकला आहे, लटकत आहे आणि यामुळे इथले जगणे नागरिकांना नरक यातना समान झाले आहे. अशा मोठ्या आसमानी संकटात तांड्यातील रहिवासींच्या मदतीसाठी तहसीलदार तलाठ्यांशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता परंतु अजूनपर्यंत कुठलीही सरकारी यंत्रणा मदतीसाठी व पंचनाम्यासाठी पोहोचलेली नाही. अनेक वेळा तलाठ्यांशी संपर्क साधूनही येतो येतो शिवाय दुसरं काहीही घडलं नाही. यामुळे बाप भीक मागू देना, माय जीव देना अशी अवस्था तांड्यातील नागरिकांची झाली आहे. अच्छे दिन अच्छे दिन म्हणतात ते हेच का? आणि कर्तव्यदक्ष तलाठी व तहसीलदार म्हणतात हे यांनाच का? दोन दिवस होत आले, जनता अंधारात आहे. विजे वाचून दळण मिळण्याचे वांदे झाले आहे, परंतु वीज कंपनीची कुठलीही हालचाल दिसेना. जागोजागी झाडे पडून रस्ता बंद झालेला आहे. गाड्यांवरही झाडे पडलेली आहेत, पण मदतीसाठी कोणीही नाही. यामुळे आम्हाला कोणी वाली आहे की नाही अशी आर्तहाक रामनाईक तांडेवासियांकडून येत आहे. पण झोपलेले जिल्हा प्रशासन जर बऱ्या बोल्याने नीट होत नसेल तर पुढील योग्य ती कारवाई करण्याची नागरिकांनी ठरवले आहे. लातो के भूत बातों से नहीं मानते असे जरी दिसून आले तर या भूतांना लाता मारल्याशिवाय राहणार नाही असे नागरिकांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितले आहे.
नांदेड शहरात अखेर पाऊस बरसला, सर्वत्र आनंदाचे वातावरण झाले आहे. बऱ्याच दिवसापासून कधी येणार कधी येणार यासाठी आकाशाकडे डोळे लावून बसलेल्या नांदेडकरांना आज पावसाचा सुखद अनुभव अनुभवास मिळाला.
नांदेड शहरात अखेर पाऊस बरसला, सर्वत्र आनंदाचे वातावरण झाले आहे. बऱ्याच दिवसापासून कधी येणार कधी येणार यासाठी आकाशाकडे डोळे लावून बसलेले नांदेड शहरवासियांना पावसाचा सुखद शिडकावा आज अनुभवास मिळाला. आज शहरात दिवसभर वातावरण ढगाळ होते. पाऊस येणार अशी अपेक्षा होती, त्यातच वातावरण ढगाळ होते व वेधशाळेने पावसाचा अंदाजही वर्तवला असल्याने पाऊस पडेल असे वाटत होते. परंतु आता आलेल्या या पावसामुळे संध्याकाळी घरी परतणाऱ्यांना नोकरी पेशा चाकर माणसाचे फार हाल झाले आहे. दोन दिवसात शाळा सुरू होणार असल्याने विद्यार्थ्यांसाठी सामानाची खरेदी, बाजारपेठेत असलेली गर्दी व बाळगोपाळांसहित आलेल्या महिलांची फार फजिती झाली. परंतु वातावरणाचा उकाडा एकदम कमी झाला, यामुळे वातावरण एकदम आल्हाददायक झाले आहे. महानगरपालिकेच्या कृपेने रस्त्यात जागोजागी असलेल्या खड्ड्यांमध्ये पाणी भरून झाल्याने अपघाताची शक्यता बळावली आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पाकची आदळआपट सुरूच, पाक सैनिकांचा सीमेवर गोळीबार. येत्या काही दिवसात मान्सून वेग घेईल, हवामान खात्याचा अंदाज. पावसामुळे तिसऱ्या दिवसाचा खेळ रद्द. भारताच्या सहा बाद चारशे बासष्ट धावा. राज्यात वीज पडून सहा शेतकऱ्यांचा मृत्यू. पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी दुसऱ्या पत्नीची माहिती लपवल्याचा काँग्रेसचा आरोप. आजचे सुविचार: मनगटातील ताकद संपली की माणूस हातामध्ये भविष्य शोधतो. विनोद चव्हाण, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
सिडकोवासियांचे आंदोलन व नमस्कार लाईव्हच्या बातमीचा इम्पॅक्ट. सिडकोच्या रस्त्याचे रखडलेले काम सुरू. पाण्यामुळे परेशान तर नगरसेवकाच्या उत्तराने नागरिक हैराण. भोकर तालुक्यातील रामा नाईक तांडा येथे झालेल्या वादळामध्ये प्रचंड नुकसान. नांदेड शहरात अखेर पाऊस बरसला, सर्वत्र आनंदाचे वातावरण.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.